आजच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्यासमोर विचार व्यक्त करत असताना मंचावरती उपस्थित असणारे आपल्या पॅनलचे नेते सन्माननीय संजय मामा शिंदेसाहेब, या पॅनलच्या प्रचाराची धुरा सांभाळणारे सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, या पॅनलचे सर्व उमेदवार आणि या पॅनलच्या पाठीशी उभा राहण्याचा ज्यांनी निर्णय घेतलेला आहे ते समोर उपस्थित असणारे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकरी बांधवांनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, असे विद्येचे महत्त्व सांगणारे आणि स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी या देशामध्ये रचला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रथमतः मी वंदन करतो. मित्र, या महामानवानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या काळामध्ये इंग्रजांच्या दरबारामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या दुःखाचे या वेदनांचे आसूड त्या ठिकाणी त्या सरकारवरती ओढले होते. शेतकऱ्याच्या वेदना त्या ठिकाणी सरकारच्या दरबारामध्ये मांडल्या होत्या. काळ बदलला, देश स्वतंत्र झाला, सहकाराची मंदिरं उभा राहिली, त्याच्यामध्ये सहकार वाढला, पुन्हा आम्हाला वाटा शोधाव्या लागल्या, पुन्हा आम्हाला पर्याय शोधावे लागले. निवडणुका होतात, निवडणुका जातात, एखादी संस्था उभी राहते, उभी राहिलेली संस्था ती सक्षमपणे जर चालवायची असेल तर त्या ठिकाणी सक्षम नेता हा गेला पाहिजे. आज आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या सभांमधली भाषणं ऐकली, वेगवेगळ्या सभांमधले विचार ऐकले. नंतर सर्वसामान्य युवकांना प्रश्न पडतो की यामधून खऱ्या अर्थानं विचाराचं धन लुटायचं का, का फक्त आम्ही त्या ठिकाणी अर्वाच्य भाषेमध्ये एकमेकांना बोलायचंच का? अरे, ज्या परमात्मा परमेश्वर पांडुरंगाच्या वास्तव्यानं पावन झालेला सोलापूर जिल्हा, ज्या चंद्रभागेच्या अमृताचं प्राशन करून आम्ही आमच्या संस्काराचं एक कुठंतरी प्राशन करून जगण्याचं बळ आम्हाला लाभलं, अशा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची भाषणं ऐकल्यानंतर सर्वसामान्य युवकांना, सर्वसामान्य सभासदांना आज प्रश्न पडला आहे की नेमका कारखाना कुणाच्या हातामध्ये सोपवायचा. आज आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका बऱ्याचशा झाल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये आलटून पालटून आपण सत्ता बदल केला. करमाळा तालुक्यामध्ये ज्यांचं वास्तव्य आहे त्या प्रत्येक नेत्याने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सत्ता उपभोगली. काहींचे गट मोठे झाले, काही काळ ती संस्था सक्षमपणेही चालली, परंतु आज जर त्या संस्थेची अवस्था पाहिली तर ती संस्था बंद अवस्थेमध्ये, गेली 4 वर्षे संस्था बंद होती, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा ती संस्था चर्चेमध्ये आली. प्रत्येकजण सत्तेसाठी धावायला लागला. मग बंद पडलेल्या संस्थेमध्ये प्रत्येकाला सत्ता हवी कशासाठी?
अहो, जो 91ला संचालक होता त्याला पुन्हाही वाटतं मी 25ला सुद्धा संचालक झालं पाहिजे. अरे 35-35 वर्ष आपली त्या ठिकाणची सत्तेची भूक भागत नाही. आपल्या शेजारी छत्रपती साखर कारखाना आहे, त्याची निवडणूक लागलेली आहे. परवा अजितदादांनी बोलताना सांगितलं की कालची टर्म 10 वर्षाची तुम्हाला भेटलेली आहे. मग 10 वर्षे तुम्ही संचालक म्हणून त्या ठिकाणी सुदैवानं कालावधी लांबला, तुमचं नाव बोर्डावरती 10 वर्ष राहिलं. आता 10 वर्षानंतर पुढच्या संचालकामध्ये त्या बोर्डावरती तुमचं नाव येणार नाही असं दादांनी त्या ठिकाणी निक्षून सांगितलं. आणि आमच्या इथं 91ला संचालक पुन्हाही तो फॉर्म भरतोच आहे, नाही म्हणतो माझ्याशिवाय कारखाना चालणार नाही. अरे तू बाजूला हो, कारखाना चांगला चालणार आहे. म्हणजे या ठिकाणी बऱ्याचशा संचालकांना आदिनाथवरती जाण्याचा लागला आहे छंद. एकदा का तिथे गेले की ते वागतात बेधुंद. म्हणून आता तुम्हाला विनंती करतो, यांची आदिनाथची कायमची करा वाट बंद, कारण हे संचालक कधीच जाणार नाही. याच्या बाबतीमध्ये आपण आता दक्षता घ्या. आज आपण मामांच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्यांच्या हातामध्ये साखर कारखाना द्या अशा प्रकारची विनंती आमच्यासारखा प्रत्येक वक्ता या विचाराच्या निमित्तानं करतो. हे करत असताना गेली 5 वर्षे मामांनी विधानसभेमध्ये या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. आपण बॅकवॉटरची माणसं, कंदरपासून कोंढार चिंचोलीपर्यंतचा संपूर्ण भागाचा विकास झाला, ते आम्ही आमच्या संपूर्ण जमिनी त्या जलाशयामध्ये संपादित केल्या. आमच्या रानामध्ये पाणी आलं, त्या पाण्यावरती उर्वती क्षेत्र बागायत झालं, आम्ही सधन झालो, आम्ही कष्ट केलं, आमच्या घामानं त्या काळ्या आईच्या शिवार संपूर्ण फुलवला आणि आम्ही आमच्या ताकदीवरती त्या ठिकाणी सधन होण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्या लोकनेत्याचं काम असतं, अरे हे धरण ज्या ठिकाणी गेल्या वर्षी 60% धरण भरलं, 60% धरण भरल्यानंतर इथून मागचा आपला अनुभव होता की लाईट 2 तास होते, लाईट 4 तास होते, परंतु गेल्या वर्षी धरण 60% भरलं, -60 पर्यंत धरण गेलं, परंतु या नेत्यानं 6 तास लाईट ठेवली आपल्याला. किती तास? 6 तास. आणि धरण भरल्यानंतर 77 पासून -60ला पहिल्याच वर्षी धरण गेलं. यंदा 115% धरण भरलं. आज अवस्था काय आहे? एप्रिलपर्यंतच धरण मायनसच्या पातळीच्या खाली जाईल. मग या ठिकाणी आपण लोकनेते म्हणून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना धरणाची पातळी इतकी खाली का गेली? पूर्वी सांगितलं जायचं की आम्ही आमदार असताना पाणी कधी जातच नव्हतं, परंतु खऱ्या अर्थानं मामांनी 19 ते 25 पर्यंत, त्या 19 ते 24 पर्यंत या धरणाचं अतिशय काटेकोरपणे नियोजन केलं.
धरण मे एंडपर्यंत मायनसमध्ये जाणार नाही याची काळजी घेतली. परंतु सहज म्हणायचं नाही, शिंदे बंधू पाणीच खाली नेतात. अरे शिंदे बंधू असतानाही धरण ज्या पातळीमध्ये जात नव्हतं, आज 90 दिवस कॅनोलाही चालू आहे, नदीही चालू आहे, बाकीच्या ठिकाणी पाणी चालू आहे. आपण बोलू शकत नाही, कारण तशा प्रकारची क्षमता आपल्याकडं नाही. म्हणून या तालुक्याला वाली नसल्यासारखी आजची या तालुक्याची अवस्था झालेली आहे. म्हणून मित्र, आज आपण विचार करत असताना या ठिकाणी सर्वजण त्या सत्तेमध्ये जाऊन आलेले आहेत. आज ज्या गावामध्ये आपण सभा घेतोय ते आदरणीय दादा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते, स्वर्गीय दिगंबररावजी बागलांचा उल्लेख करावा लागेल. दादा आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता. खऱ्या अर्थानं आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला वैभवशाली काळ ज्या स्वर्गीय दिगंबररावजी बागलांच्या काळामध्ये आला आणि ज्या दिगंबररावजी बागलांनी दुसरं एक सहकाराचं मंदिर याच तालुक्यामध्ये दुसऱ्या टोकाला उभा केलं, सर्वसामान्य कुटुंबामध्ये आलेला, जन्माला आलेला हा माणूस आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दादांनी त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं 3.5 वर्षे चेअरमनपद भूषवलं.
उमरड. हो.
त्या काळामध्ये जर आदिनाथमध्ये करमाळा तालुक्यामध्ये ऊस एक्सेस झाला, जास्त झाला, तर तो ऊस आदिनाथ मार्फत भीमा पाटस, आदिनाथ मार्फत जरांडेश्वर, आदिनाथ मार्फत संत तुकाराम.
गलांडे सर बोलतायत. गलांडे सर बोलत आहेत, गलांडे सर. काय काय
मग त्या ठिकाणी शेतकऱ्याला म्हटलं जायचं की तुला डायरेक्ट माळेगावला ऊस द्यायचा का?
मेसेज करतो मेसेज.
नाही नाही, माझी स्लिप आदिनाथ मार्फत फाडा. एवढा प्रचंड विश्वास त्या आदिनाथच्या स्लिपवरती ज्या शेतकऱ्यांचा होता, त्या आदिनाथची ही अवस्था आज कुणी केली? आणि पुन्हा एकदा तुम्ही सत्तेमध्ये जायचं म्हणताय. बरं, पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये काय होतं, प्रत्येक पंचवार्षिकला युती आघाडी वेगळी. मी काल एका ठिकाणी बोलत असताना 2012ला मामांनी त्या ठिकाणी बागल आणि पाटलांची युती केली, कारखान्यामध्ये सत्ता मिळवली. सत्ता मिळवल्यानंतर त्या ठिकाणचा राज्यकारभार आठवा, तुम्ही 6 संचालक घेऊन गेला, परंतु कुठल्या प्रकारचा कारभार एक जीवानं केला नाही. नंतर तुम्ही म्हटलं की आम्ही भ्रष्टाचारामुळे बाहेर निघतो, परंतु बाहेरही निघला नाही. शेवटपर्यंत आपण त्या ठिकाणी सत्तेमध्ये राहिलात आणि सत्तेमध्ये राहत असताना त्या कारखान्यामध्ये जर खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार होत होता तर आपण ती पदं सोडून बाहेर का आला नाही? मग फक्त युती करायच्या, आघाड्या करायच्या, सत्ता उपभोगायची, याला कुठंतरी छेद देण्यासाठी मामांच्या नेतृत्वावरती मित्रो विश्वास ठेवा. आणि मित्रो, मी प्रत्येक ठिकाणी बोलत असताना पुढच्या सभासदांना कळकळीची विनंती करतो की बाबांनो, 17 तारखेला जर चुकून आपल्याकडून जर काही चूक झाली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. वर्तमान काळामध्ये आपल्याकडून जर चूक झाली तर भविष्यामध्ये पुढच्या पिढ्या म्हणतील की पाठीमागं आमच्या आजोबांनी, आमच्या वडिलांनी चुकीच्या पॅनलला मतदान केलं, आदिनाथ कारखाना बंद झाला आणि आज आदिनाथमध्ये बाकीच्यांना का जायचं आहे? तर आदिनाथ फक्त आता काय करायचं आहे, कुणाला तरी चालवायला जायचं आहे, कुणाला तरी त्या ठिकाणी हस्तांतरित करायचं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी प्राप्त होतंय का हे पाहायचंय. या पुढच्यांना कारखाना चालवण्याची क्षमताही नाही आणि कारखाना चालवण्याची इच्छाशक्ती नाही. मामा प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की मी कारखाना चालवणार आहे, तो सहकारात चालवणार आहे, त्याच्यामधून तुमचं हित, जोपासलं जाणार आहे आणि शेवटपर्यंत तो सहकारी साखर कारखाना ठेवण्यासाठी मी कृतिशील राहील असं ताकदीनं मामा सांगतायत. आणि हे का सांगतायत तर त्यांच्या पाठीशी शासन आहे, त्यांच्या पाठीशी संपूर्ण प्रशासन आहे आणि त्यांच्या पाठीशी ज्यांच्या हातामध्ये राज्याची सूत्र आहेत ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. मित्र, आज जर आपण जर पाहिलं तर भाजप शासनच्या काळामध्ये 10,000 कोटी रुपयाचा आयकर या शासनानं माफ केला. म्हणजे शासन जर आपण तर काही होऊ शकतं. म्हणून जर त्या शासनाचा खऱ्या अर्थानं आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला ऊर्जित अवस्था आणायची असेल, आणि आपण पाहिलं इथून पाठीमागच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये युत्या आघाड्या होतात, हा पॅनल संपूर्णपणे 21 उमेदवारांना घेऊन आदरणीय संजय मामा शिंदे आपल्यासमोर एकटे उभा आहेत. हा पॅनल फक्त कुणाचा आहे? संजय मामा शिंदे साहेबांचा एकट्याचा आहे. इथं कुठली युती नाही, इथं कुठली आघाडी नाही, इथं कुठलं ठिगळ नाही. हा अखंड एक जिन्सी पॅनल मामांच्या नेतृत्वाखाली उभा आहे आणि या एक जिन्सी ठेवण्याची ताकदही त्या नेत्याकडे आहे. मी रात्री बोलताना सांगितलं, अरे जिल्हा परिषदेमध्ये एक अपक्ष म्हणून निवडून आलेला उमेदवार जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर 5 वर्षे मोठ्या ताकदीनं सत्तेवरती मान टाकून सर्वसामान्य माणसाचा विकास करू शकतो. अशा माणसाच्या पाठीशी 17 तारखेला आपण उभा राहा. त्यांचं चिन्ह आहे पतंग, त्या पतंगाच्या पाठीशी पतंगाच्या वरच्या पुढच्या खुणांवरती रबरी शिक्के मारा आणि आपण प्रचंड मताधिक्यानं मामांच्या महायुती आदिनाथ महायुती बचाव पॅनलला विजयी करा. आणि जर तो विजयी झाला तरच कारखाना टिकणार आहे, तरच कारखाना चालणार आहे, तरच कामगारांचे कामावरचे तास त्या ठिकाणी पुन्हा एकदा भरणार आहेत. अरे कामगारांविषयी बोलत असताना शेवटचं उदाहरण सांगतो. काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी एका कामगाराची मुलगी टीव्हीवरती मुलाखत देताना सांगत होती की मलाही कुठंतरी नीट करायचं आहे, मलाही कुठंतरी जेई करायचं आहे, परंतु माझ्या वडिलाचा पगार होत नाही, आई दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते, आम्ही शिकायचं कसं? त्या मुलीच्या डोळ्यामधल्या वेदना, त्या मुलीच्या डोळ्यामधले अश्रू आठवा आणि ते अश्रू पुसण्याची ताकद फक्त या नेत्यामध्ये. म्हणून आम्ही आज त्या नेत्याच्या पाठीशी पुन्हा एकदा या सभासदाच्या, कामगाराच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये जर अश्रू उभा करायचे नसतील तर ताकदीनं विचारपूर्वक मेंदू जागा ठेवून आणि सक्षमपणे आदरणीय मामांच्या नेतृत्वाखालच्या पॅनलला विजयी करा, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.